काही शाळेच्या व्यवस्थापन समितीकडून पालक विद्यार्थी यांना ठराविक विक्रेत्यांकडून शाळेसाठी लागणारं साहित्य घेण्यास सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांना देण्यात आलं.
नवीन शिक्षण वर्ष चालू झालं की पालक विद्यार्थ्यांची पुस्तके तसेच लागणारं अन्य साहित्य खरेदीची घाई असते. अशातच काही शाळेच्या व्यवस्थापन समितीकडून पालकांना शालेय साहित्य, वह्या, पुस्तके, गणवेश याची ठराविक विक्रेत्यांकडून घेण्याची सक्ती करण्यात येते. नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेताना शाळेच्या व्यवस्थापन समितीकडून पालक विद्यार्थी यांना ठराविक विक्रेत्यांकडून शाळेसाठी लागणारे साहित्य घेण्यास सक्ती करण्यात येऊ नये. असं काही होताना आढळल्यास त्या शाळा व्यवस्थापनाच्या विरुद्ध दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी. या मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांना देण्यात आले. दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांना तत्काळ सकारात्मक प्रतिसाद देत या संदर्भात परिपत्रक काढून शाळांना सूचना देऊ, माध्यमांमधूनही सूचित करू असं सांगितलं. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख उदय भोसले आणि किशोर घाटगे, हिंदू महासभेचे मनोहर सोरप आणि विकास जाधव, ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे आणि करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे कैलास दीक्षित, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी आणि प्रीतम पवार उपस्थित होते.